आज आपण माहिती तंत्रज्ञान इयत्ता आठवी प्रकरण पहिले संपूर्ण उत्तरे पाहणार आहोत. तुम्हाला इथे सर्व उत्तरे व्यवस्थित लिहून दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला पुढच्या प्रकरणाची उत्तरे हवी आहेत का ते कमेंट करून नक्की सांगा. यामधील पुढच्या प्रकरणाची उत्तरे हवी असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.